किसन कथोरे यांना मंत्रिपद मिळावे ही जनतेची अशी आग्रही मागणी. शेकडो विकास कामे मार्गी लावली, मुख्यमंत्री यांनी केले क्रॉंक्रेट मँन म्हणून उल्लेख. मुरबाड विधानसभा निवडणुकीत सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या कार्यसम्राट आमदार विकास पुरुष किसन कथोरे यांना यावेळी मात्र मंत्रिपद मिळावे अशी आग्रही मागणी मुरबाड, बदलापूर जनतेतून होत आहे. त्यामुळे नव्या मंत्रिमंडळात ठाणे जिल्ह्यातून श्री कथोरे हे मंत्री म्हणून दिसतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक विकास निधी आणणारे आमदार म्हणून किसन कथोरे यांना ओळखले जाते. मुरबाड मतदारसंघ डांबरमुक्त रस्ते अशी संकल्पना राबवून त्यांनी आज ती खरी करून दाखवली आहे. मुरबाड, बदलापूर तसेच कल्याण ग्रामीण या परिसरात त्यांनी शेकडो विकास कामे मार्गी लावली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा क्रॉंक्रीट मॅन म्हणून उल्लेख केला होता. असे किसन कथोरे हे 5व्यांदा मुरबाड मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक मैदानात उतरले होते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे सुभाष गोटीराम पवार हे उमेदवार होते. विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या प्रेमावर सर्वाधिक लीड घेणारे श्री कथोरे यांच्या समोर भाजपातीलच माजी मंत्र्यांनी जोरदार रसद पुरवली होती. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. यंदा मुरबाड मतदारसंघात परिवर्तन होणार, तुतारी वाजणार अशी हवा निर्माण झाली होती. परंतु प्रत्यक्षात मात्र आमदार कथोरे यांनी सुमारे 56,000च्या वर लीडने सुभाष पवार यांचा पराभव केला. माझ्या पराभवासाठी अनेकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु मी जनतेच्या प्रेमामुळे आणि केलेल्या विकास कामांमुळे भरघोस मतांनी निवडून आलो, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आतापर्यंत सलग 5 वेळा आमदार झालेल्या श्री कथोरे यांना प्रत्येक वेळी मंत्रिपदाने हुलकावणी दिली आहे. त्यामुळे पक्षाने आमच्या नेतृत्वावर सतत अन्याय केलाय अशी भावना जनतेची झाली आहे. त्यामुळे आता भाजपा महायुती पूर्ण बहुमताने सत्तेत आली आहे. त्यामुळे यावेळी मात्र आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे असा आग्रह मुरबाड व बदलापूर येथील मतदार व जनतेचा आहे. त्यामुळे वरिष्ठांनी याचा विचार करावा अशी विनंती ही कार्यकर्ते करत आहेत. तर याबाबत आमदार किसन कथोरे यांना विचारले असता, मला पक्षाने न मागता उमेदवारी दिली आहे. मी 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे. माझा पक्ष नेतृत्वावर विश्वास आहे, ते लोकभावनेचा आदर करतील असे त्यांनी मत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.